रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर बघा आपल्याली गोड खिचडी किती छान अशी मस्त झालेली आहे आणि एकदम मोकळी सळसळीत अशी झालेली आहे. खिचडी एकच नंबर अशी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता खिचडी किती छान अशी मस्त झालेली आहे. ज्यांना ज्यांना खिचडी गोड खिचडी आवडते त्यांनी या पद्धतीने जर बनवली, ज्यांना गोड खिचडी आवडते त्यांनी या पद्धतीने जर समजा खिचडी बनवली तर एकच नंबर अशी आपल्याला खिचडी होते इथं आणि खूप एकदम मोकळी सळसळीत अशी खिचडी होते. तर खिचडी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. तर बघू शकता एकदम मोकळी सळसळीत अशी खिचडी झालेली आहे इथे. सजावटसाठी इथे आपण घातलेले आहे गुलाबाच्या पाकळ्या. गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा उपवासाला चालतात. खूप छान अशी मस्त आपल्याला इथे साबुदाणा गोड खिचडी झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता गोड खिचडी कशी बनवायची ती आज आपण बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, पावशेर साबुदाणा आहे. वाटीच्या मापाने घेतलं तरीही चालेल, वाटीने जर मोजून घेतला तर इथं दोन वाटे भरतील असा साबुदाणा मी घेतलेला आहे. साबुदाणा सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ करून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे साबुदाणा स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पाणी ठेवून घ्यायचं आहे. जेवढं साबुदाणा बुडतो अशा पद्धतीने आपल्याला पाणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर पाणी नाही ठेवलं तर साबुदाणा असा सुका सुका होतो. या पद्धतीने जर तुम्ही पाणी ठेवलं तर साबुदाणा एकदम खिलखिला, एकदम मौसूत असा साबुदाणा तयार होतो. इथं आपल्याला शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, छान असे मस्त खरपूस भाजून घ्यायचे आणि एक वाटी शेंगदाणे आपल्याला दळून घ्यायचे, एकदम बारीक दळून घेऊया. एक वाटी शेंगदाणे घेतलेले, मिक्सरला बारीक दळून घेऊ. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि साबुदाणा पण आपल्याला छान असा भिजलेला आहे. तर अशा पद्धतीने साबुदाणा भिजला पाहिजे, मऊसूत असा भिजला पाहिजे. कढईमध्ये गावरान तूप घालून घेऊया. दोन चमचे मी इथे तूप घालून घेतले. इथे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. आपल्याला तूप छान असं गरम झालेलं आहे. शेंगदाणे जळू द्यायचे नाही, छान हलवून घ्यायचे. साबुदाणा छान असा मोकळा करून घ्यायचा आहे किंवा आधीच मोकळा करून ठेवायचा. साबुदाणा घालून घेऊया. शेंगदाणे जळायला नको खाली, म्हणून साबुदाणा पटकन घालून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही आहे.
तर इथे आपण जेवढे शेंगदाणे घातले तेवढं आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाण्याला शेंगदाणे कमी पडायला नको या प्रमाणावर तुम्ही शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे जर कमी पडले तर तुमची खिचडी चिकट अशी होईल किंवा जळेल किंवा करपेल, असं काही होऊ द्यायचं नाही. छान हलवत राहायचं, तूप वगैरे भरपूर घालायचं. तर इथं आपल्याला खिचडी छान अशी परतून झालेली आहे. आता या स्टेपला आपल्याला साखर घालायची आहे. तर इथं साखर मी घेतलेली अर्धी वाटी, पण तुम्हाला तुमच्या गोडा प्रमाणानुसार घालायची आहे. मी इथे एवढी पण नाही घालणार, जेवढी आपल्याला पाहिजे तेवढीच घालणार आहे. गोड तुम्हाला किती पाहिजे किती नाही त्यानुसार घालायची. ज्यांना कुणाला अशी तिखट खिचडी आवडत नाही किंवा गोडाची जास्त आवड असते अशा पद्धतीने तुम्ही जर खिचडी बनवली तर खिचडी एकच नंबर होणार आणि एकदम मोकळी सळसळीत अशी खिचडी होते. मी तुम्हाला पाठीमागे सुद्धा एकदा तिखट खिचडीची रेसिपी टाकलेली होती. ती खिचडीसुद्धा एकदम अशी आपल्याला मोकळी सळसळीत झालेली होती. त्याचं कारण असं आहे का साबुदाणा भिजवता वेळेस तुम्ही साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं. पूर्णपणे पाणी जर काढलं तर ती खिचडी चा साबुदाणा छान असं भिजत नाही आणि खिचडी एकदम अशी कडक होते किंवा ती किती पण आपण हलवलं, किती पण प्रयत्न केला चांगली करण्याची तर ती खाली जळते, डाकते, असे असे प्रकार होतात. त्याच्यासाठी साबुदाणा छान असं भिजवून घ्यायचा आणि एकदम अशी मोकळी सळसळीत अशी खिचडी बनवायची. तर बघा खिचडी बघा की एकदम दाना दाना असं मस्त तयार झालेला आहे आणि छान अशी आपल्याला इथं गोड खिचडी तयार आहे. तर बघू शकते किती छान अशी मस्त आपल्याला गोड खिचडी तयार आहे. खिचडी झालेली आहे. या खिचडीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि याच पद्धतीने खिचडी बनवून तुम्ही करून खाऊन बघा आणि तुमची खिचडी कशी झाली मला कॉमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला रेसिपी येतील. तर एवढे छान अशा आपल्याला गावकडच्या रेसिपी असतात, एकदम मोकळी सळसळीत अशी आपल्याला खिचडी इथे तयार आहे. तूपसुद्धा एकदम गावरान नाही, त्याच्यामुळे त्याच्या खिचडी इतकी छान लागते खायला की खूपच छान अशी मस्त खिचडी लागते. साखरेचं प्रमाणसुद्धा एकदम मापात आहे. तुम्हाला जर समजा कमी पाहिजे असेल गोड तर याच्यापेक्षा थोडीशी साखर कमी वापरायची, पण खिचडी इथे एकच नंबर अशी गोड खिचडी तयार. गोड खिचडी म्हटल्यानंतर थोडीशी सजावट तर व्हायलाच पाहिजे, तर त्याच्यासाठी इथे मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर आपण इथे गुलाबाच्या पाकळ्या खिचडीवरती घालून घेऊया. तर या पद्धतीने खिचडी नक्की करून बघा. तर बघा खिचडी किती छान अशी मस्त झालेली आहे. थोडीशी सजावटसाठी गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, पण कुठल्याही उपवासाला चालते ही खिचडी. तुम्ही जर समजा तिखट खात नसाल तर या पद्धतीने खिचडी नक्की बनवून बघा, खूप छान आणि खूप मस्त होते. एकच नंबर अशी आपल्याला खिचडी होते. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने खिचडी बनवून बघा. धन्यवाद.